4 वर्षांनंतर अकलूजमध्ये पुन्हा एकदा केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कोरोना काळात बंद झालेला केळी लिलाव बाजार आता पुन्हा सुरू झाला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा उमटली आहे आशेची किरणं. अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत सुरू झालेल्या या केळी बाजाराचे उद्घाटन समितीचे सभापती मदनसिंग मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सचिव राजेंद्र काकडे, संचालक मंडळाचे सदस्य, व्यापारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. केळी उत्पादक शेतकरी गेल्या काही महिन्यांपासून आर्थिक अडचणीत सापडले होते. उत्पादन चांगले असतानाही बाजार भाव न मिळाल्याने शेतकरी हवालदिल झाले होते. मात्र शेतकऱ्यांच्या मागणीनुसार अकलूज बाजार समितीने केळीचा लिलाव बाजार पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय ठरला त्यांच्या दृष्टीने दिलासादायक. शेतकऱ्यांचे हित हेच आमचे प्राधान्य आहे. त्यांना स्थिर बाजारपेठ उपलब्ध करून देणे ही आमची जबाबदारी आहे. या नव्या बाजार व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांना थेट आणि स्पर्धात्मक दरात विक्रीची संधी मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात समाधान आणि आत्मविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. अकलूज बाजार समितीचा हा उपक्रम केवळ एका बाजाराचा पुनरारंभ नाही, तर तो आहे शेतकऱ्यांच्या संघर्षाला दिलेला नवा आधार. अशा उपक्रमांमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ मिळत राहो, हीच अपेक्षा. यावेळी बोलताना मदनसिंग मोहिते पाटील म्हणाले,
आपल्या अकलूज मार्केट कमिटीच्या माध्यमातून आज या ठिकाणी केळीचा लिलावाचा शुभारंभ आज चालू केलेला आहे. याच्या अगोदर केळीचं मार्केट खूप मोठं आपल्या अकलूज मार्केट कमिटीमध्ये होतं. जवळजवळ 200 टनापर्यंतची आवक केळीची या ठिकाणी होत होती. परंतु नंतर शेतकरी आपल्या शेतातून केळीचे व्यवहार करू लागले. शेतातूनच केळी विकली जात होती आणि ते शेतकऱ्यांना ते सोयीचं वाटत होतं. आणि तरीसुद्धा मग जो काही मागं राहिलेला माल असतोय, चांगला माल जातो, बॉक्सला जातो, क्रेटला जातो आणि जो मागं राहतो केळीचा लहान घड किंवा पुढे गेलेले घड किंवा झाड वाकलेलं आहे, तर असे घड शेतकऱ्यांना कुठे विकायचा असा प्रश्न असतो. आणि अशासाठी मग आपल्याला अकलूज मार्केट कमिटीने पुन्हा या ठिकाणी लिलाव सुरू सुरू केलेला आहे. त्याचा काळ जर पाहिला तर केळीची लागवड मोठ्या प्रमाणात आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आणि त्यामुळं जो एक्सपोर्ट माल आहे त्याला दर आता आहे, परंतु एक्सपोर्टशिवाय जो माग राहिलेला माल आहे किंवा केळी आहेत याला दर अतिशय कमी झाला आणि शेतकऱ्यांना ते अडचणीत होऊ लागलं आणि नुकसान होऊ लागलं. आणि मग अनेक शेतकऱ्यांनी मार्केट कमिटी पुन्हा आपल्या केळीचा व्यापार या ठिकाणी किंवा लिलाव या ठिकाणी चालू करावा असा आग्रह केला आणि मग आम्ही मार्केट कमिटीच्या संचालकांनी सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतला की आता पुन्हा आपण या ठिकाणी केळीचे मार्केट चालू करायचं अशी भूमिका घेतली ना आज या ठिकाणी चालू होत आहे. यापूर्वी कोरोना काळामध्ये मार्केट बंद होतं, म्हणजे केळी लॉकडाऊन असल्यामुळं संपूर्ण मार्केट बंद झालेलं होतं, मग खरेदी विक्रीचा व्यवहार बंद झालेले होते आणि अशा वेळी त्यावेळेला आपला लिलावाची पद्धत किंवा मार्केट कमिटीमध्ये येणारी केळींची आवक थांबलेली होती आणि त्यानंतर शेतकऱ्यांना चांगला दर मिळाला, <clears throat> शेतकऱ्यांना बागेमधून चांगले दर मिळत गेले आणि आपल्या अकलूजमध्ये मार्केटमध्ये लिलाव व्हायचं थांबलेलं होतं. परंतु शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन आणि त्यांचं नुकसान टाळण्यासाठी पुन्हा आपण या ठिकाणी लिलाव पद्धतीनं केळी विक्री या ठिकाणी चालू केलेली आहे. समाधान वाटतं की शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि या ठिकाणी आवक, केळीची आवक या ठिकाणी आलेली आहे, त्याचे लिलाव या ठिकाणी सुरू झालेले आहेत. हे समाधान आहे, आनंदाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांना सुद्धा समाधान यामध्ये वाटू लागलेलं आहे किंवा शेतकरी सुद्धा आनंदी यामुळे झालेला आहे असं पाहायला मिळतं.
किती टनाची आवक झाली आणि किती अपेक्षित आहे?
आज सुरुवात केलेली आहे आपण, तर या ठिकाणी कमीत कमी 15-20 टनाची आवक या ठिकाणी झालेली आहे. फारसं प्रतिसाद तसा म्हणण्यासारखा कमी जरी असला, आता सुरुवातीला वाटत असला तर पहिला दिवस आहे आणि परत नंतर शनिवारी आपण मार्केट परत चालू करणार आहोत. म्हणजे 2 दिवस आपण आठवड्यातून केळीचा व्यापार या ठिकाणी किंवा मार्केटिंग किंवा लिलाव पद्धती या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे शनिवारी आणखी चांगली आवक या ठिकाणी होईल. शेतकऱ्यांना गरजेची गोष्ट होती ती आपण या ठिकाणी चालू केलेली आहे.